Ashok Chavan आज दुपारी करणार भाजपात प्रवेश. फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत दुपारी पक्षप्रवेश. काँग्रेसनं मला भरभरून दिलं, काँग्रेसमध्येच राहणार, विजय वडेट्टीवार यांनी केलं स्पष्ट. चव्हाणांशी कौटुंबिक संबंध असले तरी विचार वेगळे म्हणत भाजप प्रवेशाच्या चर्चांना दिला विराम. उद्धव ठाकरेंनी पुनर्विचार करावा, दीपक केसरकर यांची ठाकरेंना साथ, मोदींच्या मागे उभं राहण्याचं आवाहन. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर मुंबईत काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक. पटोले, पृथ्वीराज चव्हाण, वडेट्टीवार यांच्यासह अनेक नेते राहणार हजर. आजपासून 2 दिवस उद्धव ठाकरेंचा शिर्डीत तळ. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौरा. अवकाळी पाऊस, गारपिटीनं 18,000 हेक्टरला फटका. शेती पिकं, फळपिकांचं मोठं नुकसान. नुकसानीचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता. 5 तास चर्चा होऊनही बैठक अनिर्णित. शेतकऱ्यांचा सरकारला आज सकाळी 10 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. मागण्या मान्य केल्या नाही तर दिल्लीत देणार धडक.